शेतकऱ्यांना बेकायदेशीररित्या पाणी परवाना देण्यात येत असल्याचा आरोप करत पालम तालुक्यातील शेतकऱ्यांनी तांदुळवाडी लघु प्रकल्पाच्या जलाशयात जलसमाधी आंदोलन सुरू केले आहे. प्रकल्पात मुबलक पाणी नसल्याने प्रकल्पात शेती गेलेल्या शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी बोगस पद्धतीने वितरित होत असल्याचा आरोप जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांवर केला आहे. यावेळी ग्रामस्थ संतप्त झाले होते.
मी बाबुराव शंकरराव गुट्टे हा डोंगरगाव येथील रहिवासी असून या तळ्याचा एक शेतकरी आहे. या तळ्यातील माझी जमीन 18 एकर जमीन, 22 एकर जमीन या तळ्यासाठी माझी गेली आहे. राहिलेली जमीन या ठिकाणी थोडकी वरी माथ्यावर राहिली. त्या जमिनीमध्ये आमची उपजीविका भागत नाही आणि परवाना त्या ठिकाणी परवाना देऊन परवाना दिलेला आहे बाहेरील लोकांना, तो परवाना देखील या ठिकाणी रद्द करण्यात यावा. कारण 10 जण इथून आतापर्यंत आमचीच या ठिकाणी उपजीविका भागत नाही. या तळ्यामध्ये आमची उपजीविका भागत नसल्यामुळं या ठिकाणी आम्ही आमचे लेकरं उपासमार होत आहे. पुण्या मुंबईला आमचे लेकरं गेलेले आहेत, तरी त्यांची उपासमार यात होत नसल्यामुळं ते बाहेरगावी गेलेत. तर येथील परवाने 10 शेतकऱ्याला इथले म्हणजे इथल्या अधिकाऱ्यांना 10 शेतकरी त्या ठिकाणी बनोस येथील होते, त्या 10 शेतकऱ्यांना परवाने दिले, त्यांचे परवाने रद्द करण्यात यावे अशी आमची गावकऱ्यांची सर्व आमचीसुद्धा विनंती आहे. आणि.